मित्रांनो, Shashikant Somwanshiचा पुनश्च एकदा आपल्याला प्रेमपूर्वक नमस्कार. मागील अमेरिकेच्या काही मनोरंजनात्मक माहितीपर आणि नुकत्याच दक्षिण गंगा गोदावरीच्या आरतीच्या क्लिपला आपण भरभरून प्रतिसाद दिला, सबस्क्राईब केले त्याबद्दल तुमचे पुनश्च आभार. परत आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एक छोटीशी नम्र विनंती. होय, ठरल्याप्रमाणे तुम्हाला एक अद्भुत अशा निसर्ग सौंदर्याची मी आज व्हिडिओ टाकतोय, ते आहे म्हणजे फोपसंडी. अहिल्यानगर जिल्ह्यातील फोपसंडी हे गाव आणि अजूनही काहीसं यूट्यूब आणि ई मीडियामध्ये काहीसं प्रचलित नसल्यामुळे मी तुम्हाला इत्यंभूत माहिती देण्याचा प्रयत्न करतो. चला तर मग निघूया, काय आहे ते फोपसंडी. होय, आम्ही लागलो नाशिक पुणे रोडला. क्लिप शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी जी महत्वाची माहिती आहे ती म्हणजे मानवी गुहेतील वास्तव्य. होय, काहीसा आजचा रस्ता थोडासा मोकळा वाटतोय. शिंदे पळशी रस्त्याच्या टोल नाक्याच्या आम्ही आता पुढे निघतोय. नाशिक पासून एकशे दहा किलोमीटर आणि पुण्यापासून एकशे तीस किलोमीटर असलेले निसर्गाच्या सानिध्यातलं गाव. आम्ही पोहोचलोय मित्रांनो आता सिन्नरच्या महोदरी घाटात. घाटाचं रुंदीकरण झाल्यामुळे काहीसा सुसह्य हा घाट आणि उजवीकडे विंडमिलची पाती आपल्याला आकर्षित करतात. भंडारदऱ्यापासून सत्तर किलोमीटरवरील गाव, त्या भंडारदऱ्याच्या ट्रिपमध्ये आपण या गा या ट्रिपचा समावेश करू शकतो. तर आता मित्रांनो आम्ही निघलोय सिन्नर अकोले रस्त्यावर आणि गावा रस्त्यावर लागताय सोनेवाडी, कासारवाडी, भोजापूर, देवठाण अशी गाव. होय, आणि बाजूला आहे असा एक नयनरम्य डॅम, त्याचं नाव आहे मित्रांनो भोजापूर. या भोजापूर डॅमचं पाणी मित्रांनो ग्रामीण पाणी पुरवठा आणि शेतीसाठी वापरलं जातं. आणि याच्या बाजूलाच पुढे देवठाणला सुद्धा एक मोठा डॅम आहे याच्यापेक्षा. तिथे एक पर्वणी म्हणजे खवय्यांसाठी ताजे मासे मिळू शकतात. जाता येता आपण कुठेतरी थांबण्याचा प्रयत्न करू शकतो. होय, आम्ही पोहोचलोय मित्रांनो आता फोपसंडीच्या प्रवेशद्वारावर. इथे वन विभागामार्फत वाहनाचं आणि पर्यटकांचं ठराविक प्रवेश शुल्क आकारल्यानंतरच मध्ये प्रवेश करता येतो. अकोला तालुक्यातील कोतुळ हे मोठं गाव आणि त्या गावापासून सतरा किलोमीटर आणि पुण्याकडून येताना ओतूर आणि ओतूर पासून पस्तीस किलोमीटर गाव हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे फोपसंडी गाव. तब्बल दोन हजार फूट सह्या समुद्र सपाटीपासून उंचीवर असलेलं गाव आणि लोबसवाना हा परिसर. कसं वाटतंय तुम्हाला हा परिसर? येताना फक्त पावसाळी अंदाज पाऊस पडला असेल तर तेव्हा येण्याचा प्रयत्न करा, कारण हे पावसाळी सहलीचा आपल्याला सुवर्णयोग साधता येईल. हा आहे पहिला व्ह्यू पॉइंट. पूर्ण धुक्याने आच्छादलेला हा परिसर आणि नयनरम्य असा जवळपास दोन हजार फूट खोल दर्या आणि तीन सह्याद्रीच्या डोंगर रांगा ओलांडल्यानंतरच आपण तेथे पोहोचू शकतो. इथे बनवलेले निरीक्षण मनोरे मनोरे आणि बाग आपल्याला आकर्षित केल्याशिवाय राहणार नाहीत आणि या बाकांवर आपण मनमुराद असा सेल्फींचा आनंद घेऊ शकतो. चला तर पुढच्या पॉइंटकडे जाऊया. आता पुढचा पॉइंट आहे मित्रांनो, हा सुद्धा एक धबधबा आहे आणि या धबधब्याच्या बाजूलाच एक आदिवासी बांधव आपल्या शेतीच्या खाचरात चिखल तयार करतोय. त्या चिखलात भात लावला जातो. या शेतकऱ्याला पाहिल्यावर नक्कीच माझ्या गावाकडे चाल माझ्या दोस्ता, काट्या कुट्याचा तुडवीत रस्ता, कशी मातीत मातीत मळतात माणसं, ही इंद्रजित भालेरावांची कविता आहे. होय, इथं चालू आहे भाताची लागवड.
हा पुढचा व्ह्यू पॉइंट म्हणजेच धबधबा. आणि आता आम्ही निघालोय गावाकडे. गावाचं प्रवेशद्वार आपलं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे आणि गावाच्या उजवीकडेच अडीच ते तीन किलोमीटरवर आहे म्हणजेच कुंजरगड म्हणजे कोंबड किल्ला. त्याच्या चढाईसाठी अडीच ते तीन तास लागतात, परंतु आपल्याला त्याच्यासाठी स्वतंत्र दिवसाची आखणी करावी लागते. होय, फोपसंडी नाव कशावरून पडलं तर इंग्रजांचा अंमल असताना संगमनेरहून इथे फोप नावाचा अधिकारी नियमित रविवारी भेट देत असे, त्यामुळे त्याचं नाव पडलंय फोपसंडी. कळलंय? होय, त्याने बांधलेल्या विश्रामगृहाचे अवशेषही अजूनही किल्ल्याच्या खाली उपलब्ध आहेत. होय, आता आम्ही आलो सगळ्यात आकर्षणाचा मानबिंदू असलेला त्या घारीच्या धबधब्याकडे. होय, आणि ती आहे खाली मांडवी नदी. या मांडवी नदीतून सगळ्या धबधब्यांचं पाणी प्रवाह इथून पुढे जाऊन त्याचा मोठा प्रवाह तयार होतो. असा हा परिसर आपल्या मनाला निश्चित आकर्षण करेल. मित्रांनो, मी तर तब्बल दहा दिवसामध्ये दोनदा या परिसराला व्हिजिट दिली आणि माझा मनमुराद आनंद घेतलाय. होय, हा सह्याद्रीचा परिसर पूर्ण झाकोळलेला दिसतोय तुम्हाला धुक्याने आणि ढगांनी. आपल्या डोक्यावरून आणि आपल्या गाडीपासून धुकं आणि ढग जातात असं आपल्याला विलक्षण भास दिसत होतोय. समोर आहे तो मित्रांनो ओतूर रस्ता, पस्तीस किलोमीटर पासून ओतूर इथं आहे आणि या गावापासून तीन किलोमीटरवर हा धबधबा आहे. मित्रांनो, संपूर्ण धरणीने जवळपास हिरवा शालू नेसून आपल्या स्वागतासाठी सज्ज आहे. वन विभागाने इथं सुद्धा निरीक्षण मनोरे तयार केले आहेत दूरचा परिसर आपल्याला निहाळण्यासाठी. कसं वाटी राहीना भाऊ, संपूर्ण धुकं आभाळ येलचे आणि हा धबधबा पाहिलाय. चक्क साडेतीनशे फुटाहून हा पाण्याचा प्रवाह आपल्यापर्यंत पोहोचवतो. इथे जाताना मित्रांनो आपण एक काठी घ्यायची, पन्नास ते सत्तर मीटर चढूनच आपल्याला त्या धबधब्याच्या जिप्सी स्थळी पोहोचता येते, कारण छोटीशी पायवाटीनेच आपल्याला तिथं पोहोचायचं आहे. सुंदर मनाला मोहणारा हा परिसर दिसतोय. पन्नास मीटर सुद्धा तुम्हाला पुढे दिसणार नाही, एवढी गडद धुक्याची चादर आणि संपूर्ण तुषार उडणारे, मनाला हर्षोद् हर्षोल्लासित करणारा हा परिसर आपल्याला आकर्षित केल्याशिवाय राहणार नाही. अजूनही काहीशी गर्दी नसल्यामुळे आपण लवकरच भेट देऊ शकता. हे आहेत लोकल मार्गदर्शक प्रकाश वेळे, यांनी आम्हाला या परिसराची परिपूर्ण माहिती दिली. रोजगाराच्या काहीशा अडचणी, परंतु पर्यटक आल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर हास्य काहीसे त्यांचं समाधान दाखवून जात आहेत. आणि आता हा पहा आमचा ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप. आम्ही मनमुराद इथं पस्तीस ते चाळीस मिनिटं जलतुषारांमध्ये चिंब भिजलोय आणि मनमुराद आनंद घेऊन पुढे गावाकडे आम्ही मार्गक्रमण केलं. होय, गाव आहे मित्रांनो दोनशे ते अडीचशे उंबऱ्यांचं आणि लोकवस्ती आहे पंधराशे ते अठराशे. संपूर्ण गाव हे पत्र्यांपासून बनवलेलं. समोर आहे पाणी पुरवठा योजना. कारण पत्र्यांचं गाव का तर इथं अठराशे ते दोन हजार मिलीमीटर एवढा प्रचंड पाऊस पडतो. आणि हे आहे मित्रांनो मुक्ताईचं आकर्षक सुबक असं छोटेखानी मंदिर आणि मंदिराच्या पुढे छोटेखानी आकर्षक सभागृह. या सभागृहामध्ये कायमच भजन कीर्तनाचा कार्यक्रम होतात, कारण इथे लोक हे व्यासंगी आहेत. आणि आहे मित्रांनो प्राथमिक शाळा, शिक्षण फक्त सातवी पर्यंत उपलब्ध.
त्याच्या पुढे काय, हा विद्यार्थ्यांसाठी यक्ष प्रश्न. आपल्याला हा समोरचा निसर्गरम्य परिसर आकर्षित करतो, आनंद देतो, मनाला प्रेरणा देतो, परंतु या तीनशे पासष्ट दिवस नव्हे परंतु उभ्या आयुष्याचं काय हे आदिवासी लोकांचं मनाला पण भेडसावणारा हा प्रश्न. फक्त भाताची छोटी छोटी खाचरं आणि त्यापासून मिळणारं भाताचं अत्यल्प उत्पन्न आणि थोडंसं दुग्धोत्पादन, ते पण दोन ते तीन महिने. मनाला बोचणी लावणारा हा प्रश्न. आणि पाण्याची ओहळ पण मित्रांनो ही सुद्धा उन्हाळ्यामध्ये आटत असतील आणि या गावाला उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईच्या चळा लागत असतील. होय, आता आम्ही पोहोचतोय मित्रांनो राणूदेवी मंदिराच्या बाजूला, ज्याचा आपल्याला कुतूहल होतं त्या गुहेतील वास्तव्याकडे. होय, निश्चितच गुहेमध्ये अजूनही लोक राहतात, हा तुम्हाला यक्ष प्रश्न तिथं गेल्यावरच सुटेल. होय, आम्ही आणलेली छोटीशी भेटवस्तू त्यांना दिली, त्यांनी ते आनंदाने आणि प्रेमाने स्वीकारली. या पाच गुहेंमध्ये तब्बल इथे पाच कुटुंब राहतात मित्रांनो आणि पंचवीस ते तीस परिवार सदस्य आपल्या दीडशे ते दोनशे गोधनाबरोबर म्हणजे गाई, शेळ्या, बैलांबरोबर आनंदाने राहतात. देखा वो कितला भांडाचे, फक्त अर्धी गोणी भांडी आणि त्याच्यात आनंदाने आपला परिवार चालवतात ही लोक. कसं वाटतंय मित्रांनो, आजच्या या आधुनिक कॉम्प्युटर युगामध्ये नाशिक पासून एकशे दहा किलोमीटर आणि पुण्यापासून एकशे तीस किलोमीटरवर चक्क अजूनही लोक गुहेमध्ये राहतात. मनाला विषण्ण करणार हा प्रश्न, परंतु अजूनही अशा समस्या आदिवासी समाजासमोर आहेत. आणि इथलं वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, इथे सूर्योदय एक तास उशिरा आणि सूर्यास्त एक तास लवकर होतो. इथलं हे मोठं वैशिष्ट्य. हे पाडस आपली आईची वाट पाहत आहे. फक्त आता दुपारचे तीन वाजले त्यांनी इथे चालू मित्रांनो स्वयंपाकाची तयारी. का लवकर बुडणारा दिवस आणि इथे कुठेही अजून लाईटाची म्हणजे प्रकाशाची व्यवस्था नसल्यामुळे लवकरच इथं जेवण आटोपून घ्यावं लागतं. संध्याकाळी इथे जागल्याची भूमिका पार पाडावं लागते, कारण हिंस्र प्राण्यांचा इथे काहीसा त्रास आहे असं इथल्या जाणकारांनी सांगितलं. असं इथलं मनाला विचार करायला लावणारं आदिवासी लोकांचं जीवन. या गुहेंवरती सुद्धा वरती धबधबा आहे आणि या नाशिक कडून येताना ह्या गुहा अगोदर लागतात, गावापासून तीन किलोमीटर. आता आम्ही निघालोय कुत्तरचोंड धबधबा, काहीसं पारंपरिक जुनं नाव दिलेलं आहे. आता आम्हाला लागले मित्रांनो मस्तपैकी भूक, तर जातोय आम्ही आमच्या जेवणाच्या इप्सित स्थळी. ते आहे मित्रांनो सह्याद्री पथिकालय. तर त्या सह्याद्री दर्शन पथिकालयाचे संचालक दत्तात्रय मुठे यांनी आम्हाला इत्थंभूत माहिती दिली. इथे येण्याचा मुख्य काळ म्हणजे जुलैचा एंड ते नोव्हेंबर पर्यंत आणि काजवा दर्शन होतंय मे एंड ते जूनची सुरुवात. तर इथे येताना त्यांना फोन करून यायचे, त्यांच्याकडे तीस ते चाळीस लोकांची राहण्याची व्यवस्था होऊ शकते आणि योग्य असं जेवण ते आपल्याला पुरवतात. त्यांचा नंबर दिला आहे. व्हिडिओ नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा करा. असं आहे आदिवासी जीवन. परंतु इथे कुठेही कोरोनाचा रोगी आढळला नाही असे त्यांनी ही महत्वाची माहिती दिली. धन्यवाद. परत एकदा भेटूया नवीन क्लिप.